मित्रांनो नमस्कार. एक बिटल, एक गावरान, एक काठेवाडी अशा तीन शेळ्या आणि एक सानेन क्रॉस बोकडा आहे विक्रीसाठी. हे पहा, सुरुवातीला हा पहा सानेन क्रॉस बोकड, बाकी पुढे पाहूयात. हा बोकडा आहे सहा महिन्याचा, वजन वीस ते पंचवीस किलो पर्यंत, गुलाबी स्किन, मार्बल सिंग क्वालिटी मध्ये बोकडा आहे मित्रांनो. सानेन क्रॉस, वय सहा महिने, वजन वीस ते पंचवीस किलो पर्यंत. आणि यानंतर ही पहा बिटल शेळी, ही आहे चार दात झालेली, उंची चौतीस पस्तीस इंच, गाभण आहे, खाली समजून व्यवहार केला जाईल. प्युअर बिटल मध्ये आहे, पाहू शकता आपण कानाची लांबी रुंदी, पंच फेस, बॉडी स्ट्रक्चर वगैरे. आणि यानंतर ही पहा ही गावरान शेळी, ही आहे सात दात झालेली, हिच्या सोबत साडेतीन महिन्याची सोळा किलोची पाट आहे ही समोरची. आणि शेळी परत दीड महिना गाभण आहे बिटल बोकडाकडून. आणि यानंतर ही पहा काटेवाडी शेळी, ही आहे सहा दात झालेली, दुसऱ्या वेताला अडीच महिने गाभण, वजन पंचेचाळीस ते पन्नास किलो पर्यंत, प्युअर काटेवाडी शेळी. या चार शेळ्या विक्रीसाठी आहेत, योग्य दरात आपल्याला भेटून जातील. पूर्ण महाराष्ट्रात ट्रान्सपोर्टही मिळेल. पत्ता आहे माधवनगर सांगली. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर दोन मोबाईल नंबर दिलेले आहेत, तर नक्की संपर्क करा कोणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.